महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी आज पिंपरी चिंचवडच्या पत्रकार परिषदेमध्ये पुन्हा पहाटेच्या शपथविधी संबंधात गूढ वक्तव्य केलं. मी सोलापूरच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणालो होतो की महाराष्ट्राच्या सामान्य जनतेमध्ये एक सर्वे होऊनच जाऊ द्या की खोटं बोलण्याची परंपरा शरद पवार साहेबांची की माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची. पण आजच्या पत्रकार परिषदेमध्ये पहाटेच्या शपथविधीच्या संबंधात गूढ उत्तर देताना जे प्रश्नाचं उत्तर दिलं त्यात आता सर्वे करायची गरजच उरली नाही. हे पुन्हा स्पष्ट झालं की मागल्या वेळेस माननीय देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा म्हणाले होते आणि त्यानंतर शरद पवार साहेब जे म्हणाले की फडणवीस साहेब खोटं बोलतील असं वाटलं नव्हतं, पण आज पवार साहेब तुम्ही स्वतः या प्रश्नाच्या उत्तरात असं म्हणाले की पहाटेच्या शपथविधीचा फायदा हा उद्धव साहेब मुख्यमंत्री होण्यामध्ये झाला. आता माननीय उद्धव साहेबांना मुख्यमंत्री होण्याची पहल कोणी केली, इनिशिएट कोणी घेतला, पुढाकार कोणी घेतला? म्हणजे माननीय मुख्यमंत्री होण्यामध्ये उद्धव साहेब ठाकरेंना मदत करण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये भूमिका वठवली हे पुन्हा स्पष्ट झालंय. आता महाराष्ट्राच्या जनतेला पुन्हा खोटं बोलण्याची परंपरा कोणाची ही सांगायची गरजच नाही. माननीय पवार साहेबांना माझी विनंती आहे, देवेंद्र फडणवीस सारख्या स्पष्ट आणि सत्य बोलणाऱ्यांबद्दल तुम्ही काही बोललं तरी महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे की खोटं बोलण्याची परंपरा पवार साहेब तुमची की माननीय देवेंद्र फडणवीसांची.